बातमी आहे शिवसेनेच्या गोटातून. डोंबिवलीमध्ये शिवसेनेचा भव्य नोकरी महोत्सव आयोजित केलेला आहे. खासदार श्रीकांत शिंदेंच्या संकल्पनेतून या मेळाव्याचं आयोजन केलं गेलं आहे. डोंबिवलीमध्ये या मेळाव्याचं आयोजन केलं गेलंय. या मेळाव्याला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा मिळतोय. नोकरी महोत्सवात तरुण बेरोजगारांनी मोठी गर्दी केली. कल्याणचे खासदार डॉक्टर Shrikant Shinde यांच्या संकल्पनेतून डोंबिवली मानपाडा रोडवरील होरायझन हॉल येथे शिवसेनेनं भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन केलंय. तर यावेळेस मोठ्या संख्येने तरुण वर्ग आला होता. नोकरीसाठी मोठ्या संख्येनं तरुणांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन सुद्धा केलंय. Shrikant Shinde यांच्या संकल्पनेतून या मेळाव्याचं आयोजन केलं गेलंय. तर नोकरी मिळवून देण्यासाठी Shiv Sena कटिबद्ध असल्याचं Shiv Sena डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांनी सांगितलं. त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
Eknath Shinde यांच्या संकल्पनेतून भव्य रोजगार मेळावा डोंबिवलीमध्ये आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचा जो फायदा आहे तो ग्रामीण भागातले तरुण आणि शहरी भागातले तरुण या दोघांनाही होणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारे बेरोजगारी आहे त्या अनुषंगाने हा विचार केलेला आहे. माझ्यासोबत आपण ही पाहू शकता की ही पूर्ण शिवसेनेची टीम आहे. आपण पाहू शकता की ही पूर्ण शिवसेनेची टीम आहे आणि शिवसेनेच्या टीमच्या अंतर्गत इथे शहर प्रमुख आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारची संकल्पना आपण इथे आज सांग साकारत आहे.
कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली शहर शाखेच्या माध्यमातून सन्माननीय या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार Shrikant Shinde साहेब यांच्या संकल्पनेतून हा भव्य रोजगार मेळावा आज इथे होरायझन हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. कालच्याच तारखेमध्ये आपल्याकडे एकोणीसशे विद्यार्थी असे बेरोजगार असेल यांची नोंद झालेली आहे आणि आजही प्रचंड अशी इकडे गर्दी विद्यार्थ्यांची आणि बेरोजगारांची झालेली आहे. ताबडतोब आपण लगेच त्यांना जे कागदपत्र त्यांचे असेल, जे योग्य ते बेरोजगार असेल किंवा विद्यार्थी असेल त्यांचं लगेच आपण सिलेक्ट म्हणून त्यांना पत्र देत आहोत आणि असे अतिशय प्रचंड असा हा उत्साह बेरोजगारांना मिळालेला आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, खासदार लोक Shrikant Shinde साहेब असतील, यांचं एकच ते आहे की बाबा आपण गोरगरिबांपर्यंत पोचलं पाहिजे, शेतकऱ्यांपर्यंत पोचलं पाहिजे, गरीब जनतेला आपण काहीतरी दिलं पाहिजे आणि या ध्येयाने ते असे प्रोग्राम कार्यक्रम राबवत आहेत आणि आपल्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे या हेतूने आजचा हा कार्यक्रम सर्व डोंबिवलीचे सर्व शिवसैनिक असेल, ग्रामीणचे सर्व शिवसैनिक असेल, आपले कल्याण लोकसभेचे सर्व शिवसैनिक असेल, या सर्वांनी प्रचंड मेहनत करून आजचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आलेला आहे.
राजेशजी.